नमस्कार, आबांची लाडकी ताई या यूट्यूब चॅनलमध्ये माझ्या गोडताईंचं आणि मैत्रिणींचं खूप खूप असं सारं स्वागत आहे. तर लसूण लावला होता आणि हा लसणाच्या कडेलाच इथं मी मिरचीचं एकच एकच रोपटं मला घरापाशी भेटलं. तर म्हणलं एक जरी मिरचीचं झाड लावलं ना तरी त्याला भरपूर मिरच्या लागते त्या. तर म्हणलं कशाला ह्याला म्हणजे खराब होईल ना घरापाशी, तर म्हणलं मग लसणाच्या कडेला नेऊन लावावं. तर त्याला आणलं, लावलं आणि थोडंसं पाणी घातलं म्हणजे ते सुकणार नाही, लगेच चिटकून निघतं. कधी पण कुठलंही रोप लावताना पाणी घालायचं, अजिबात रोप सुकत नाही, लगेच चिटकतं. तर इकडं बघा, परत मी काय केलं, थोडंसं गवारीचं बी होतं घरात, थोडंसं भेंडीचं बी होतं, थोडंसं कारळे होतं. तर म्हणलं असं थोडं थोडंसं आपल्याला घर खर्चापुरतं जरी लावलं ना तरी बरं पडतं, तेवढंच आपलं घरची भाजी खायला होती. आणि ही खसखशीची बोंड आहे ती दोन, तर म्हणलं लावून बघावी येते ती का, येते म्हणते ती, पण मी लावली होती मागच्या वेळेस तर आलंच नव्हतं. मग म्हणलं आता येतंय का बघावं. आणि हे थोडंसं मी मूग आणले, तर घरात होतं भाजीला आणलेलं थोडंसं, मग म्हणलं टाकून बघावं. हा थोडंसं रान शिल्लक आहे आणि जवस भेटलं तर जवस पण लावती. आणि लसूण दाखवते तुम्हाला लसूण कसा उगवला आहे ती. तर असा छोटा छोटा आपला लसूण उगवून आला. त्या दिवशी मी व्हिडिओ काढलेला लसूण लावलेला, तर छान लसूण उगवून आलाय. आणि आता ह्याच्यावर मी काय केलंय, पाणी सोडलंय, तर अजून आलं नाही पाणी, इकडून येणार आहे घासातनं, वेळ लागणार पाण्याला यायला. तर छान लसूण उगवला, आणखीन 2-4 दिवसांनी असा मस्त दिसल. तर म्हणलं दाखवा लसूण कसा उगवलाय. आणि लसूण पण बघायला आलती आज रानात. तर इकडं परत घास असा उंच झाला की मग काय होतं, सावली पडती आणि मग माळवं येत नाही. तर मी गेल्या वेळेस पण इथंच लसूण लावलेला आणि वांग्याची झाडं पण लावली होती, पण म्हणलं एखादं रोप सापडलं तर सापडलं, 2-3 जरी रोप असली ना तरी आपल्या घर खर्चासाठी भागून जातं. तर काय कुठं उगवलेली दिसत नाही, ती पावसाच्या वेळेसच उगवते ती, अशी नाही ती उगवत. तर बघू जमलं तर मग नर्सरीत जर गेलं ना तर आपल्याला ट्रे देते ती. त्यांना जर म्हणलं ना आम्हाला सगळ्या माळव्याचा थोडा थोडासा ट्रे पाहिजे, तर एक ट्रे त्यात 10-10 रोपं अशी सगळी बसवते ती आणि देते. मी गेल्या वेळेस तसंच आणलं होतं आणि लावलं होतं. तर बघू आता मिळाला वेळ तर मग जाते नर्सरीत आणि ट्रे घेऊन येते.
तर लगेच घास वाढतो असा आणि मग सावली पाडतो ह्याच्यावरून, मग ही लसूण ती येत नाही. गेल्या वेळेस तसं झालं तर मग थोडा मी असं शिल्लक रानच ठेवलं आहे आणि थोडासा साईडलाच घेतला. आणि इकडं आपली मका मका पण छान आली. मटेरियल टाकून घेतलं त्या दिवशी मी पावसातच, तर मस्त आली मका. आणि आता वरचं रान पण फणलं, रोटरलं. आता ट्रॅक्टर सांगायचा उद्याच्याला. आजचे दिवस थोडंसं वलसर आहे रान म्हणून नाही ट्रॅक्टर सांगितला. आणि उद्याच्याला मका टाकून घ्यायची. तर कसकशीचं बोंड आहे आणि म्हणलं दाखवावं कोणाला माहिती नसेल तर. असं फोडायचं, थोडंसंच फोडायचं, थोडंसं फोडलं ना मग असं बी बाहेर पडते. तर आणि आता ही बी तर मला वाटतं दिसत पण नसते, मोबाईलमध्ये दिसते का नाही काय माहिती. तर ही एखाद्या वेळेस काय होतं असं येते चांगली आणि एखाद्या वेळेस येतच नाही, काय होतं हिला काय माहिती. पण हे जर एवढं आपल्या घरची कसकस असलेली एवढं छान असतं. लहान लेकरांना तर ही कसकस एकदम उपयोगी असते बरं का. ह्या कसकशीचं ही करून काय म्हणजे जुनी लोकं सांगते ती की ह्याचं ही करून पाजायचं, काय माहिती त्याला दुधात टाकायचं ह्याचं साल्ट आणि उकळवायचं, बारीक बारीक असं हे करायचं, तुकडं करायचं ह्याचं. आणि एवढी कसकस निघली एका बोंडात, थोडीच निघली, जास्त नाही निघली. का मते आलाय असं असतं ह्याचं सारखं. कॅमेऱ्यात तर काय दिसत नाही बरं का, झूम केलं तरी पण काय दिसत नाही. हा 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 ह्या बघा दिसला दिसला. ह्या दिवसात कुठं असतो मोहर? चैत्राच्या महिन्यात मला वाटते, हा नाही चैत्राच्या महिन्यात तर कैऱ्या लागते त्या, पण अजून कुठं आलाय का बघती दुसरीकडं. हाय हाय भरपूर आहे. आता दाखवते, इथं जवळ आहे. दिसतोय का? हा दिसतोय दिसतोय. कसं काय आलाय काय माहिती, या दिवसात मोहर नसतो. तर इकडं आपल्या पपईला पण डोळं लागले तर पिवळी पिवळी दिसायला लागली. आता 3-4 काढल्या, 3 काढल्या तरी चालते त्या. आणि पिकून मग अशा खाली इकडं तर भरपूर लागलाय.
असं फेरफटका मारायला आलं ना रानात, मग असं बघितलं की मग काहीतरी माहिती पडतं. आता आंब्याला मोहर लागलेला मला माहितीच नव्हता, तर आज माहिती झालं. आणि एवढा गोड आंबा आहे ना, चवीला तर म्हणजे साखर टाकायची पण गरज नाही ह्यात, एवढा गोड आहे. आणि इकडं पपईला पण परत वर अशा भरपूर फुलं कळ्या लागले त्या. आणि इकडं चक्कूचं झाड आहे. काय झालं तर चक्कूचं झाड बैलांकडं मेहनत करताना मोडलेलं, मोडल्यापासून ही असं एक शिवडीनं उंच गेलंय. तर मला एका ताईने काय सांगितलं की ही आता काढूनच टाका, म्हणजे काय तर त्याला काहीतरी झालंय, काय म्हणते तसलं काहीतरी झालंय म्हणले, तर ती काढूनच टाका. आणि घास बघा किती काळोखी आली आणि खूप छान आलाय. अजून 15 दिवसांनी ही घास गायींना घालायला तयार होणार, असा छान आलाय घास. तर वरच्या साईडनी परत मी तुम्हाला आंब्याचं झाड दाखवते. आणि इकडलं वातावरण बघा कसं आबाळ मस्त असं वातावरण पण आलंय छान. आणि झाडी ती किती छान दिसते ते असं. तर तिकडं मोटर चालू केली आणि घासाला पाणी पण सोडलंय. म्हणलं मटेरियल टाकले, एकदा सोडलेलं पण परत सोडलं नव्हतं. पाणी पण जरा जास्त पाहिजे म्हणजे घास वाढतो भरपूर. आणि मग तर परत डबल पाणी सोडलं ह्याला. तर इकडं बघा काल ट्रॅक्टरने फणलं, परत रोटरून घेतलं आणि आता उद्याच्याला मका टाकून घ्यायची. तर छान वाटायला लागलं ना, तर असं रानाकडं बघू वाटत नव्हतं सगळं. ही मग असं झालं तर रान रान खराब झालं, जास्त तण आलं की मग ती वाईट वाटतं. आणि पण काय इलाजच नसतो पावसाचं, तर काय चाललंच नाही त्यामुळं. तर हो का मी वरच्या साईडला आली. तर हो का इथं पण मोहर लागलाय, म्हणजे भरपूर मोहर आलाय आंब्याला. मी आता कोणाला तर विचारेन, एवढे लवकर मला तर नाही वाटत. संक्रांतीपासनं पुढं मोहर लागायला चालू होतो, तर पहिल्यांदाच एवढ्या लवकर मोहर लागला आंब्याला, त्याच्या अगोदर कधीच नव्हता लागला. तर कुणाला जर माहिती असेल ना ताईंनो ह्या दिवसात पण आंब्याला आंबे लागते तर मला नक्कीच सांगा. तर हो का दाखवते तुम्हाला, मोहर भरपूर लागलाय, सगळीकडे मोहरच दिसतोय. नव्हती पण फुटली आणि मोहर पण लागलाय.
छान वाटायला लागलं रान आता, काळं भंगार दिसायला लागलं, मस्त वाटतंय. आणि तिकडं आपली केळ किती लांब दिसती बघितलं का? आणि केळीच्या पण थोडंसं पुढं आणखीन तिथं आपली वैरण आहे, तिथनं इथपर्यंत वैरण आणायला लागती, कारण का गाळावर जातच नाही. आणि बघा आबाळ कसं छान आलंय, कसं मस्त वातावरण आहे, कसं वाटतंय बघायला पण एकदम असं भारी वाटतंय. आणि आंब्याचं झाड पण खूप छान आले. इकडं नारळाचं झाड, नारळ दाखवते तुम्हाला, नारळ दिसतेत का? तर हो का, इथं पण दिसला असा नारळ दाखवते, दिसतेत का बघती, दिसतेत म्हणजे इथं पण परत मला गाण्या चावायची भीती वाटती. हो का, इथं पण मोहर आलाय, इथं पण मोहर आलाय, असा भरपूर मोहर लागलाय, इथं पण लागलाय आहे का, भरपूर मोहर लागलाय. आणि कसं नारळाला नारळ लागले तर म्हणजे उशिरा नारळ लागलं, एवढ्या लवकर किती आता उंच गेलाय बघा नारळ, उंच गेलाय असा. आणि ही फंट तोडायला येई नाही तर मला, कारण का गाणे ते ह्याच्यावर भीती वाटती, चावते त्या म्हणून. तर बघा घड किती नारळाचा एक मस्त आलं, पहिल्यांदाच फळ लागलं, ह्याच्या अगोदर लागायचं आणि गळून जायचं नारळ, तर आता पहिलाच घड म्हणायचं ही. आणि तिकडं परत छोटं दिसतंय की आणखी तिकडं एक लागलाय. आणि इथं पाणी सोडलंय बघा, इथनंच पाणी आपल्या लसणाला जातं. किती भिजल ती भिजल असं दाखवते आता तुम्हाला पाणी. दिसलं का पाणी? आणि गवत आहे, तुम्ही म्हणसाल गवत आहे ह्याच्यात, तर पावसामुळं किती जरी गवत काढलं ना तर येतंच, गवत काढायचा कंटाळा आलाय. आणि ह्याला काय फवाराही मारता येत नसतो. तर एक पेरूचं पण झाड आहे, पेरूचं झाड पण तुम्हाला दाखवते, घासात आले तर ते आपल्याला काय करायचंय, आपल्या घरी नेऊन लावायचंय त्याला, दारात लावती, म्हणजे इथं काय उपयोग होणार नाही, एका दिवशी मोडून जाईल. आणि काय होईल, जास्त मोठं जर झालं ना तर मग परत येणार नाही. मग ह्याला टिकाऊच आणावं लागेल उपटायला, तेव्हा उपटल, असं काय उपटणार नाही. छान आलंय. तर दारात एखादं झाड फळाचं असलं आणि ती फळ खायला आल्यावर बघा आपल्याला किती छान वाटतं आणि ती खायला पण आनंद वाटतो फळ आपल्या दारातल्या झाडाला आल्या. तसं सगळी झाडं लावले ती आणि सगळ्या झाडांना आता फळं लागले ती, रामफळ, सीताफळ, नारळ, आंबा, पेरू, लिंबुणी, फक्त चक्कूच नाही, चक्कूचंच झाड आलं होतं पण त्याला शेळ्यांनी खाऊन टाकलं आणि ती गेलं. तर वातावरण कसं वाटतंय तुम्हाला सांगा. माझा आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटतोय ते पण सांगा. आणि <clears throat> like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मी तुम्हाला विशेष म्हणजे आज एक सांगू का, तर मी आज व्हिडिओ एवढा छान कशामुळे आलाय, तर मी ती ही स्टँड आपलं जी मागवलं होतं ना ती आज रानात आणलंय. म्हणलं बघूया, पहिल्यांदाच मी बघितलंय कसं काढायला येतो व्हिडिओ आपल्याला ती. ह्याच्या अगोदर मी कधीच वापर केला नव्हता ह्याचा. तर लांबपर्यंतची अशी शूटिंग घेत आहे आणि काहीच प्रॉब्लेम नाही आपल्याला, एवढं छान शूटिंग काढते. पण ही रानात आहे म्हणून ठीक आहे, असं बाहेर जास्त <laughs> ठिकाणी गेलं तर मग कसं शूटिंग काढायची. तर बघा घास किती छान आलाय आणि गायींना चारा तर आपल्या आता ही पाणी रस्त्याला आलं पाक. माझ्या व्हिडिओच्या नादात व्हिडिओ काढत बसली. तर पाणी बंद करते पहिलं. शेतात आली आणि घासाला ना इकडं एक युरियाचं पोतं आणि जिंक एक बॅग सोडलेली. तर किती असा हिरवागार झालाय बघा. आणि काळुकी पण भरपूर आली घासावर. वाढतच नसायचा, एकदम असं पिवळा पिवळापणा त्याला दिसायचा. आणि काळुकी तर अजिबात नव्हती. आणि किती तर तोडला तिथे किती दिवस जरी झालं तरी असं तेवढाच दिसायचा, अजिबात वाढत नव्हता. मग दुकानदाराला विचारलं की वाढत नाही घास, मग काय करायचं? तर दुकानदाराने सांगितलं काय ना, एक बॅग सोडा जिंकची आणि एक युरियाची बॅग टाका. तर बघा आठ दिवस झाला असेल टाकून, तर एवढा हिरवा हिरवा गार घास फुटलाय. आणि वातावरण पण बघा कसं दिसतंय, एकदम मस्त. नारळाच्या झाडाला नारळ लागले तर आणि फंट पण भरपूर आले तर खाली लोंबते तर फंट. आणि इकडं नारळ दिसतोय का? तर नारळ नसतेला दिसत व्हिडिओमध्ये, वर असल्यामुळं जास्त. काय झाले ह्याच्यावर गाण्या येत्या, ती गाण्या असल्यामुळं फंट सोडायला येईना. तर आणि आता ह्या दिवसात कसा काय मोहर लागला, आंब्याला मोहर आलाय. आता बघू मी तिथं कॅमेरा दाखवते, आंब्याला मोहर लागलाय आत्ताच दिसला मला. ह्या दिवसात कुठं असतो मोहर? तर मला तर विशेषच वाटलं, तर बघू.